तर नमस्कार मित्रांनो, Rebel star farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता, एक मस्त असं तुम्हाला पिल्लू दिसत असेल. हे बघा, पाट आहे, एकदम छान आणि सदृढ व्यवस्थित आहे पाट. तर बघा, जे पाट अं, लवकर जी लागवड झाली होती, साडेतीन महिन्यामध्ये जी पाट लागवड झाली होती, त्या पाटीने एक पाट दिलेली आहे. तर कशी वाटली पाट ती नक्की सांगा. आणि त्याच पाटीसारखं मानाच्या खाली असे हे अं, जे आपण लोळे जे म्हणत असतो ते पण आहेत. आणि पाट एकदम सदृढ आणि व्यवस्थित आहे, तुम्ही बघू शकता, तुम्हाला दिसत असेल. आणि मला ह्याच पाटीचं टेन्शन होतं की कसं होईल पिल्लू, का होईल, कशी डिलिव्हरी होईल वगैरे. तर बघू शकता, ही तिची आई म्हणजे पाठ तुम्हाला दिसत असेल. फक्त फिरतच राहते, पिल्लाला पिल्लाला चाटले थोडं पण फिरतच राहते सारखं. तर बघू शकता, अगदी म्हणजे सुरुवात एक अर्धा तासाच्या पूर्वीच वेलेला पिल्लू. तर बघा, तिसरी शेळीसुद्धा आता तिसरी शेळीसुद्धा आता वेलेली आपल्या फार्मवरती, Rebel star farmवरती. मग आता राहिलेली आहे फक्त एक शेळी, जे की ते आतमध्ये तुम्हाला दिसत असेल, ती मोठीवाली शेळी, फक्त ती एक एकटी राहिलेली आहे. आणि तिला अजून टाईम आहे. ज्यावेळेस ती वेळेला जवळ येईल त्यावेळेस ती एकदम म्हणजे तिचा सड वगैरे तंग दुधाने भरलेली असतात. तर ही पाट पण आहे व्यवस्थित. ह्या पाटीचं वयच असेल माझ्या माहितीस्तव आठ महिन्याच्या जवळपास. तर एक पाट दिलेली आहे आता हिनं. अं, जी शेळी आपली वे- मेलेली होती सोयाबीन वगैरे खाऊन, त्या शेळीची पाट होती ही. तिला पण आता पाट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. एकदम मस्त आणि सदृढ आहे, व्यवस्थित आहे पिल्लू, तुम्हाला दिसत असेल. आणि ह्या पाठीचा कास बघा, बंदिस्त शेळी पालनामधला कास बघा, कास जबरदस्त आणि एकदम टॉप क्वालिटी कास कास केलेला आहे ना. तर विशेष संगोपनाचा येत असतो शेवटी, कारण की अशा उन्हाळ्यामध्ये पाटीनं असं पिल्लू देणं आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये आणि इतक्या कमी वैरणीमध्ये तुम्हाला ब- दिसत असेल इथं बघा, सध्याला पूर्ण हे पिवळ्याची वैरण वगैरे, दुसरं काहीच नाही खायला सध्या. तुम्हाला फोर जी बुलेट जर नेपियर दाखवायचं म्हणला तर जनावरांपुरतं पण नाही. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, अगदी पाणी वगैरे पुरत नाही. जे काय शेळीपालन आहे ते फक्त आपल्या तुरीच्या गोळीवर आणि ह्या पिवळ्याचं गोळी, फक्त या दोनच अं, वैरणीवरती संगोपन केलं जातं. तरीसुद्धा शेळीपालनामध्ये इतकं छान आणि जबरदस्त पिल्ले होतात. तर मला हे सांगा की बंदिस्त शेळीपालन का परवडत नाही, बंदिस्त शेळीपालन का ब- बंद पडतं? बंदिस्त शेळीपालन त्यांचंच बंद पडतं ज्यांना नियोजन जमत नाही. फक्त कॅल्क्युलेशनवरती जे लोक शेळीपालन करतात त्यांचंच बंदिस्त शेळीपालन बंद पडत असतं. जे आवड म्हणून जर शेळीपालन जर केली, ज्याला नाद आहे ना शेळीपालनाचा, खरा नाद नाद जो आपण म्हणत असतो ना, त्यांचं शेळीपालन अजिबात बंद पडणार नाही. कारण कसं आहे, ते थोडंसं संयम असणं गरजेचं आहे शेळीपालनामध्ये व्यवस्थित, कारण अं, कसं आहे, माहिती पण असणं गरजेचं आहे. तर ठीक आहे, कसं वाटलं पिल्लू, पाट आहे, तर ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ठीक आहे, आता मस्त असा खुराकीला पण चालू करणार. राहिलेली एक शेळी ते पण अं, माझ्या माहितीच तो आणि चार ते आठ दिवस घेईल. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.